ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमो नमः. श्रोते हो नमस्कार. आज आपण श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू स्वामी स्वरूपानंद महाराज यांच्या श्रीयुत श्रीकांत उर्फ बाबूराव देसाई यांनी सांगितलेल्या पवित्र आठवणी हा लेख ऐकणार आहोत. या लेखाचा आज पहिला भाग आपण वाचन करणार आहोत. याचं शब्दांकन, या संपूर्ण लेखाचं शब्दांकन श्रीयुत मोह कानडे यांनी केलं आहे. श्रीयुत बाबूराव देसाई लिहितात, श्री ज्ञानेश्वरीतील पाठभेदासंबंधी महाराष्ट्र राज्य शासनातर्फे एकदा मोठ्या मोठ्या विचारवंतांची एक समिती स्थापन व्हायची होती. समितीचं काम ज्ञानेश्वरीतील सर्व पाठभेदांवर विचारविमर्श करून सर्वसंमत असे पाठभेद घेऊन एकच एक सर्वमान्य अशी ज्ञानेश्वरीची प्रत तयार करायची असे होते. ह्या समितीत कोल्हापूरचे खुपेरकर शास्त्री, मामासाहेब दांडेकर असली बडी बडी मंडळी. या समितीत स्वामींनाही समाविष्ट करून घ्यावं असं ठरल्यावरून खुपेरकर शास्त्री स्वामींची संमती घेण्यासाठी पावसेला आले. स्वामींची भेट घेऊन झाल्यावर खुपेरकरांनी विषय काढला. त्यावर आप्पा त्यांना म्हणाले, ज्ञानेश्वरीतील अमुक एक पाठभेद खरा किंवा अमुक एक अग्राह्य हे ठरवणारे तुम्ही आणि मी कोण? त्यावर शास्त्रीबुवा काय बोलणार? आणि तो विषय तेवढ्यावरच संपला. एकदा एक गावठी गुलाबाचं फूल मी त्यांना आणून दिलं. मला माहीत होतं की ते त्यांना खूप आवडत असे, पण त्या दिवशी त्यांच्या आवडीमागचं रहस्य मला कळलं. कारण फूल हातात घेऊन ते त्यांनी सरळ आपल्या नाकाजवळ धरलं आणि चांगला दीर्घ श्वास घेत त्याचा सुगंध अगदी मनापासून घेतला. त्यानंतर ते म्हणाले, बाबांना हे फूल फार आवडायचे. आणि असं म्हणून ते फूल तशाच पद्धतीनं पुन्हा पुन्हा नाकाशी धरून त्यांनी त्याचा वास घेतला. मला वाटतं आपली फुलं अर्पण करायची जी नेहमीची पद्धत असते त्यात यथार्थ अर्पणाची क्रिया घडत नसावी किंवा ते वरवरचे होते.
आप्पा स्वतः सुद्धा अन्य संतांच्या फोटोला फुलं वाहत असत, पण सद्गुरूंच्या बाबतीत त्यांची अशी धारणा असावी की सद्गुरूंना आवडणाऱ्या फुलांचा सुगंध आपल्याच नाकाने घेऊन श्वासाबरोबर तो सुवास मस्तकाकाशात नेऊन सोडायचा, कारण तिथेच श्री सद्गुरूंची वस्ती असते. स्वतःच्या शरीरालाच माध्यम किंवा वाहक करून शरीरातच मस्तका मस्तकाकाशी वस्ती असलेल्या सद्गुरूंना गंध तन्मात्रांना श्वासाबरोबर नेऊन त्या तन्मात्रांच्या रूपानं फूल अर्पण करायचं. एक अद्भुत अर्पण पद्धती. एकदा एक उत्तरेकडचा साधू अप्पांच्या दर्शनाला आलेला. एवढा धिप्पाड माणूस आणि गोरा पान, लाल बुंद, असा उंचा पुरा, वस्त्र छाटी रामदासासारखी, हाती एक जाडजूड सोटा, एक हाती कमंडलू, दान दान पाय आपटीत आला आणि येताच अल्लाख निरंजन असं जोरदार म्हणाला. आम्ही पाहतच राहिलो. दर्शनासाठी आत जायचंय म्हणाला, पण आता याला आत सोडावं की नको असं वाटून मी खोलीत गेलो आणि साधूबद्दल सांगितलं. तसे आप्पा म्हणाले, येऊ द्या आत त्याला. आणि आश्चर्य म्हणजे एवढा भयाकारी वाटणारा तो साधू खोलीत जाता क्षणीच पार विरघळला, वितळला. आप्पांना त्यांना पाहिलं मात्र आणि एकदम शांत होऊन सरळ साष्टांग नमस्कार घातला, उठून उभा राहिला, प्रसाद घेतला आणि चांगला हमसून हमसून रडायला लागला. त्याच भावावेशेत बाहेर आला आणि सरळ काही न बोलता शांतपणे निघून गेला. तो कोण होता, कशासाठी आला आणि असा रडला का? दांडाण करीत आलेला तो साधू पार विरघळून शांत होऊन कसा गेला, हे सगळंच विस्मयकारक. काही दिवस एक अगदी कुरूप अशी मुलगी, रंगानं काळी, तोंडावर देवीचे व्रण किंवा कांजिण्यांसारखं काहीतरी, एकूण कुरूपच म्हणावी अशी ती मुलगी आठवड्यातून एक दिवस बहुधा गुरुवारी आप्पांच्या दर्शनाला येत असे. येताना दोन तीन खडे खडीसाखरेचे बरोबर आणीत असे. ते आप्पांच्या फोटो समोरच्या बाहेरच्या बाजूला मंडपात होता त्या फोटोच्या पुढे ठेवून खोलीत येई, दर्शन घ्यायची आणि जायची. पुढे एका गुरुवारी ती दर्शन घेऊन गेल्यानंतर आप्पा म्हणाले, आता पुढच्या वेळेला ही मुलगी पेढे आणील आणि नंतर परत येणार नाही. मी विचारलं का? तर म्हणाले, अरे तिचं लग्न ठरत नव्हतं, आता ते ठरलंय, तिला ते गेल्यावर कळेल, पण तिला तिकडे लांब राजस्थानकडे जावं लागेल, मग इकडे कशी येणार? आणि खरोखरच नंतरच्या गुरुवारी ती मुलगी पेढ्याचा पुडा घेऊन आली. दर्शन घेऊन आप्पांना म्हणाली, माझं आपल्या कृपेनं लग्न ठरलंय, मला तिकडे राजस्थानात दिलीये, आता येणं होणार नाही, इकडच्या बाजूस आले तर आपल्या दर्शनाला येईनच. मी तर सगळं ऐकत होतो, पण ते सगळं आधीच माहीत होतं. स्वामीजींच्या महासमाधीच्या वेळची एक गोष्ट. समाधीसाठी तयार केलेल्या गर्तेत म्हणजे ध्यान गुफेत देह ठेवल्यानंतर त्यात काय काय वस्तू ठेवायच्या त्याची यादी, त्याबद्दलच्या सूचना आप्पांनी आधीच नोंद करून सांगून ठेवल्या होत्या. त्या यादीनुसार श्रीमद अभंग ज्ञानेश्वरीची ज्ञानेश्वरीची प्रत जी त्यांच्या स्वतःच्या वाचनासाठी मुद्दाम चार भागात बाइंडिंग करून ठेवली होती, ती रेशमी कव्हर लावून ठेवलेली होती. ती आत ठेवायला सांगितलं होतं. परंतु श्री सत्यदेवानंदजी सरस्वती यांनी सांगितलं की आप्पांना मूळ ज्ञानेश्वरीची प्रतच गर्तेत ठेवणं आवडेल, कारण मूळ ज्ञानेश्वरीच महत्वाची, तेव्हा तीच ठेवणं योग्य ठरेल. आता सगळ्यांचा नाईलाज झाला, कारण स्वामी सत्यदेवानंदांचं त्यावेळचं स्थान लक्षात घेता त्यांना विरोध करणं अवघडच होतं. म्हणून मग मी आणि बा म परांजपे गुरुजी मूळ ज्ञानेश्वरीची प्रत जी आप्पांच्या खोलीत उशालगत गादीवर नेहमी ठेवलेली असायची ती आणायला गेलो. आणि गंमत अशी की ती संपूर्ण खोलीत कुठेही प्रत सापडली नाही, आढळलीच नाही. शेवटी श्रीमद अभंग ज्ञानेश्वरीची तीच चार भागात बाइंडिंग केलेली प्रतच श्री स्वामींच्या म्हणजे आप्पांच्या सांगण्यानुसार गर्तेत ठेवण्यात आली आणि त्यानंतर जेव्हा खोलीत गादीचं दर्शन घ्यायला गेलो तेव्हा पूर्वीच्याच जागी मूळ ज्ञानेश्वरीची प्रत जशीच्या तशीच आढळली. ती पाहून मला आप्पांच्या अद्भुत चमत्काराचं फारच आश्चर्य वाटलं. स्वामीजींच्या निसर्गावरील सत्तेची दोन उदाहरणे आपण उद्याच्या भागात ऐकूया.
Is it fine?
धन्यवाद. हरिओम तत्सत.